चोपडा तालुक्यातील धानोरा येथील आश्रमशाळेमध्ये इयत्ता तिसरी व नववीच्या दोन विद्यार्थिनींनी भूत दिसल्याचा दावा केल्यामुळे एकच खळबळ उडाली. अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत घडलेल्या या प्रकारामुळे एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी शाळेत दाखल झाले, तर या भूत दिसल्याच्या अफवेमुळे घाबरलेल्या तब्बल 200 पालकांनी आपापल्या पाल्यांना शाळेतून घरी नेले आहेत. दरम्यान भूत असल्याची अफवा आहे अशी माहिती एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी मंगळवार दिनांक 22 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजता शाळेला भेट दिली असता सांगितली. धानोरा, तालुका चोपडा येथे अनुदानित आदिवासी आश्रमशाळा आहे. या शाळेत शिक्षण घेणाऱ्या इयत्ता तिसरी व नववी वर्गाच्या दोन विद्यार्थिनींनी आम्हाला भूत दिसलं असे सांगितले आणि एकच अफवा पसरली. घाबरलेल्या पालकांनी 200 विद्यार्थ्यांना शाळेतून घरी देखील नेले. या घटनेची माहिती तातडीने एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाला देण्यात आली. त्याचप्रमाणे शाळेचे चेअरमन दिलीप सूर्यवंशी यांनी देखील पालकांना या ठिकाणी येऊन विचारणा केली. एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी पवन पाटील हे पथकासह शाळेत दाखल झाले आणि विद्यार्थ्यांची विचारपूस केली. एकूणच ही संपूर्ण अफवा असल्याचे त्यांनी सांगितले व विद्यार्थ्यांना या ठिकाणी समुपदेशन सत्राच्या माध्यमातून मानसोपचार तज्ज्ञांना बोलवून आता समुपदेशन केले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. या शाळेत एकूण 821 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे सरदार वल्लभभाई patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
तशा कुठल्याही गोष्टी कोणत्याही ठिकाणी घडत नाही, म्हणजे आपल्या घरी पण नाही किंवा कुठल्या शाळेत पण नाही, तसं काही नसतंच. तर त्याला तुम्ही काही घाबरू नका. आपल्या विद्यार्थ्यांनाही तेच समजवा की असं काही नसतं म्हणून, आणि त्यांनी त्या गोष्टीला घाबरावं नाही, हाच आमचा हेतू आहे. आणि या पलीकडे आता जसं सगळ्या पालकांनी आग्रह केलाय, 2-4 दिवसांसाठी तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन जाताय, ठीक आहे, त्यांना थोडंसं मन त्यांचं शांत होईल, त्यांना परत शाळेत पाठवा. ते इथे आल्यानंतर आपले जळगाव सिव्हिलच्या डॉक्टर आहेत, ज्या समुपदेशन करतात आणि आपण त्यांनाही या ठिकाणी बोलवू आणि या ठिकाणी आल्यानंतर त्या परत आपल्या विद्यार्थ्यांशी बोलतील आणि त्यांच्या मनामध्ये ज्या काही शंका असतील यांचं निरासरण त्या करतील. आणि माझं तर एक मत राहील, पालकांना सुद्धा त्या ठिकाणी बोलवून घ्या त्या दिवशी. ओके, तुम्ही पण या, त्या तुमच्या काही शंका असतील त्या पण त्यांचं निरासरण करतील. आणि ह्या काही गोष्टी अशा काही नसतात बुवा, बरोबर आहे. आणि हेच आपल्याला शिक्षणातून हेच साध्य करायचं आहे की ह्या ज्या काही अंधश्रद्धा पसरलेल्या आहेत ह्या तशा नसतात आणि याला आपण कोणीही बळी पडायचं नाही. घाबरणं वगैरे हा कधी कधी तब्येतीचा इश्यू असतो किंवा मानसिक आजाराचाही इश्यू असतो, तर त्याला आपण कोणीही जुमानायचं नाहीये आणि आपल्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची सगळ्यांनी आपण काळजी घ्यायची. त्याच्यामुळे शक्यतोवर विद्यार्थी इथेच ठेवून जा, पण जर जास्त आग्रह करत असतील विद्यार्थी, जास्त घाबरले असतील तर घेऊन जा 2-1 दिवसांसाठी, पण लगेच तात्काळ त्यांना परत शाळेत घेऊन यायचे. आणि या व्यतिरिक्त अजून जी काही मदत लागेल कार्यालयाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आहोत, मी आहेत, माझे सहकारी आहेत, आम्ही सगळे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.